वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीसाठी दाखल करण्यात आलेले प्रीतम आणि यशश्री मुंडे यांचे अर्ज वैध. पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांच्यानंतर मुंडे घराण्यातील तिसरी कन्या यशश्री मुंडे या देखील राजकारणात सक्रिय होत आहेत. यंदा बीडमधील वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीच्या रिंगणात त्या उतरल्या आहेत. वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीनिमित्त यशश्री मुंडे यांनी शुक्रवारी अर्ज दाखल केला आहे. या निमित्ताने यशश्री मुंडे या राजकारणात सक्रिय होणार असल्याचं स्पष्ट झालंय. अशातच वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीसाठी दाखल करण्यात आलेले प्रीतम आणि यशश्री यांचे अर्ज वैध ठरत असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच शिवसेना शिंदे गटाकडून देखील अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी दहा ऑगस्टला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. बँकेच्या निवडणुकीसाठी पहिल्यांदाच यशश्री मुंडे निवडणुकीच्या रिंगणात असणार आहे. आज अर्ज छाननी प्रक्रिया पार पडली, ज्यात यशश्री आणि प्रीतम मुंडे या दोघींचाही अर्ज वैध ठरला आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.